हॅलो मुलांनो, आपण सध्या माहिती घेत आहे ट्रॅफिक सिग्नल्सची. ठीक आहे, तर मागच्या पार्टमध्ये आपण बघितलं what is red signal and what is yellow signal. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ग्रीन सिग्नलबद्दल आणि बाकीच्या माहितीबद्दल. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही आता बाकीचे सिग्नल्स पाहताय ना, ज्याची तुम्हाला माहिती मी दिली होती, जसं की रेड सिग्नल आणि येलो सिग्नल. प्रत्येक वेळेला ट्रॅफिक सिग्नल पाळायचे. आज आपण माहिती बघणार आहोत ग्रीन सिग्नलची. ठीक आहे, तर तिसरा सिग्नल आहे ग्रीन सिग्नल. ग्रीन म्हणजे गो, म्हणजे वाहने पुढे जाऊ शकतात. म्हणजे जेव्हा रेड सिग्नल असतो तेव्हा आपण आपले वाहनं स्टॉप करतो आणि आपण जेव्हा सिग्नल हा ग्रीन असतो तेव्हा आपण जाऊ शकतो. तुम्हाला जर का आधीचे दोन सिग्नलबद्दल माहिती पाहिजे असेल आणि आधीचा व्हिडिओ बघायचा असेल तर इथे मी लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. माहिती सांगत असताना एक मुलगा म्हणतो, हो मॅडम, ग्रीन लाईट लागला की गाड्या या झपाट्याने पुढे धावतात. टीचर म्हणतात, हो, पण नियम पाळूनच आपण पुढे जायचं. गाड्या या फास्ट नाही तर नियमाने पुढे जातात. त्यानंतर अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे झेब्रा क्रॉसिंग. टीचर म्हणतात, हे पहा मुलांनो, झेब्रा क्रॉसिंग हे खास चालणाऱ्या लोकांसाठी बनवलेले पट्टे असतात. एक मुलगा विचारतो, मॅडम, झेब्रा क्रॉसिंगवरच का जायचं? तेव्हा टीचर त्यांना उत्तर देतात, कारण तिथेच गाड्या, कारण तो रस्ता फक्त चालणाऱ्या लोकांसाठी बनवलेला असतो, त्यामुळे तो सुरक्षित असतो. त्यामुळे नेहमी झेब्रा क्रॉसिंगचा उपयोग करायचा. तर मुलांनो, आपण तिन्ही सिग्नलबद्दल शिकलो, जसं red signal, yellow signal, green signal आणि झेब्रा क्रॉसिंगबद्दल सुद्धा आपण शिकलो. आता काही मी सेफ्टी रूल्स तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा पण आपण रस्ता ओलांडतो तेव्हा दोन्ही बाजूंनी बघायचं. सर्वात पहिले डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला बघायचं आणि त्यानंतरच आपण रस्ता क्रॉस करायचा.
त्यानंतर झेब्रा क्रॉसिंग वापरा. रस्ता ओलांडताना कधीही गाड्यांच्या मध्ये धावू नका. रस्त्यावर पांढऱ्या पट्ट्यांनी बनलेली जागा असते, तिला झेब्रा क्रॉसिंग असं म्हणतात. ही पायी फिरणाऱ्यांसाठी खास जागा बनवलेली असते, त्यामुळे नेहमी तेथूनच रस्ता ओलांडला पाहिजे. यामुळे गाड्यांना तुम्ही दिसता आणि तुमची सेफ्टी होते. त्यामुळे हा सर्वात चांगला मार्ग आहे रस्ता क्रॉस करण्याचा. त्याच्यानंतर आहे सिग्नल फॉलो करा. नेहमी ट्रॅफिक सिग्नल फॉलो करायचे, म्हणजे Red आला की थांबायचं, येलो आला की सावध राहायचं आणि थांबायला तयार व्हायचं, ग्रीन आला की चालायला परवानगी असते. सिग्नल आपण फॉलो केले तर अपघात कमी घडतील आणि सर्व लोक सुरक्षित राहतील. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्ता क्रॉस करताना कधीही मोबाईल वापरायचा नाही. रस्ता ओलांडताना फोनकडे पाहणं अगदी धोकादायक आहे. त्यामुळे काय होतं, तुमचं लक्ष रस्त्यावर राहत नाही, गाड्या येताना तुम्हाला दिसत नाही. म्हणून क्रॉस करताना किंवा गाडी चालवताना कधीही फोन वापरायचा नाही. जेव्हा तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा असेल तेव्हा लगेच रस्ता क्रॉस नाही करायचा. पहिले बघायचं, सर्व गाड्या जेव्हा थांबल्या आहेत तेव्हाच रस्ता क्रॉस करायचा. जेव्हा तुम्हाला रस्ता पूर्ण सेफ दिसेल तेव्हाच रस्ता क्रॉस करायचा. आणि महत्त्वाचं, तुम्ही सर्व लहान मुलं आहात ना, तर जेव्हा पण लहान मुलं रस्ता क्रॉस करतील त्यांनी जे पण आपल्यासोबत मोठे लोक आहेत त्यांचा हात धरायचा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्ता क्रॉस करताना पळू नका. रस्ता ओलांडताना धावल्याने गाडी येत असेल तर ती वेळेवर थांबवता येत नाही, त्यामुळे आपण सावकाश चालतच रस्ता क्रॉस करायचा. तर मुलांनो, हे पण सर्व एक नियम आहेत, रस्ता क्रॉस करण्याचे नियम आहेत, हे पण तुम्ही पाळायचे. मुलांनो, आवडली ना माहिती? तर या दोन व्हिडिओमध्ये आपण शिकलो की सिग्नल कुठले आहेत, कुठल्या रंगाचे आहेत, त्यांचं काय काय महत्त्व आहे आणि रस्ता कसा क्रॉस करायचा, हे सर्व नियम. तर तुम्ही सर्व आता नियम पाळणार ना? कधी पण रस्ता क्रॉस करताना हे सर्व नियम पाळायचे. आणि आता मला असं वाटतं की तुम्हाला सर्व नियम कळलेले आहेत. तर नेक्स्ट टाईमपासून सर्वांनी जसं सांगितलं तसे सिग्नल पाळायचे आणि नियम पाळायचे.
मुलांनो, तुम्हाला तर ही सर्व माहिती कळली, पण तुमच्यासारख्या लहान मुलांना अजून ही माहिती कळली नाही, तुमच्या मित्रांना सुद्धा ही माहिती कळली नाही. तर त्यासाठी तुम्ही काय करायला हवं, हा व्हिडिओ तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांना पण सर्व ट्रॅफिकचे नियम आणि सिग्नल्स आणि रस्ता कसा क्रॉस करायचा हे सर्व कळेल. मुलांनो, आवडली ना माहिती? तर आता ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या आणि छान माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये जे जे नियम सांगितले ते तुम्ही फॉलो करा. Thank you. मित्रांनो, आवडली का गोष्ट? जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या मित्रांसोबत माझं चॅनल आणि माझी गोष्ट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. Thank you.